मतदारसंघामध्ये देवीपाडा एस आर ए म्हणून जी स्कीम आहे ती स्कीम गेली पाच सहा वर्षापासून बंद पडली होती. तिथे राहणारे, झोपड्यामध्ये राहणारे जी आमची लोकं होती, त्यांचे घर तोडली होती आणि त्यांना भाडे अजिबात मिळाले नव्हते. त्यामुळे ते फार हवादिल होते. एक दोन जणांनी त्यासाठी पैसे नसल्या कारणाने आत्महत्या सुद्धा केल्या होत्या. हा विषय मी तारांकित विधानसभेमध्ये मांडला. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही सर्वजण, देवीपाडा एस आर सर्व लोक मुख्यमंत्री महोदयांना च्या दालनात बैठक घेतली. मुख्यमंत्री महोदयांनी हे सर्व ऐकून घेतल्यानंतर त्यांनी लगेच सांगितले की ही स्कीम ॲमिटी स्कीममध्ये घ्या, ॲमिटी स्कीममध्ये घेण्यात यावी आणि तशा प्रकारे निर्देश दिले सीओला आणि स्कीम ॲमिटी स्कीममध्ये घेण्यात आली. ॲमिटी स्कीममध्ये संघवी डेव्हलपरनी याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला आणि त्यांनी पूर्णतः सर्व प्रक्रिया करून आम्ही त्याला मदत करून, मुख्यमंत्री मदत करून स्कीम त्यांच्या ताब्यात देण्यात आली. स्कीम त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर आत्ता त्यांनी एकोणतीस करोड रुपये भाडं हे शासनाकडे जमा केलं, एस आर एकडे जमा केलं आणि एस आर एचे अधिकारी, बँकेचे अधिकारी आणि पियुष गोयल साहेब यांच्या हस्ते आज आम्ही ते भाडं सर्व झोपडीधारकांना वितरित करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आणखीन एक महिन्यानंतर हे त्याचं काम सुरू होऊन एस आर एचे बिल्डिंग सुद्धा बांधण्यात येतील. आम्ही गेली पाच वर्ष जे प्रयत्न केला त्या प्रयत्नाला आज कुठेतरी यश आलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री आणि पियुष गोयल साहेबांचं मनापासून आभार.